बेळगाव शहराच्या कायदा व सुव्यवस्था विभागासाठी नुकतेच उपायुक्त म्हणून नियुक्त झालेल्या Narayan Bharamani यांच्या नेमणुकीवर सध्या मोठा वाद निर्माण झालाय. ही नेमणूक कायदाबाह्य असल्याचा ठपका ठेवत भारतीय पोलीस सेवेच्या वृंद नियम 1954च्या गंभीर उल्लंघनाचा आरोप करत अनेक सामाजिक संघटनांनी या विषयात सरकारकडे जायची तयारी सुरू केली आहे. संघटनांचं म्हणणं आहे की बेळगावचे डीसीपी हे पद कायद्याप्रमाणे वृंद पद म्हणजेच कॅडर पोस्ट असून त्यावर आयपीएस वृंदातीलच अधिकारी नियुक्त होणे गरजेचे आहे. मात्र Narayan Bharamani हे वृंदेतर म्हणजेच नॉन कॅडर अधिकारी असून त्यांची नेमणूक आयपीएस वृंद नियमातील नियम 8(1चा थेट भंग करत असल्याचा दावा केलाय. या नियमानुसार केवळ योग्य वृंद अधिकारी अनुपलब्ध असण्याच्या असाधारण परिस्थितीतच वृंदेतर अधिकाऱ्याची नेमणूक करता येते. मात्र अशी कोणतीही परिस्थिती अस्तित्वात नसताना ही नेमणूक झाल्याचा आरोप संघटनांनी केलाय. तसेच या नेमणुकीसाठी राज्य सरकारने केंद्र सरकारची पूर्वपरवानगी घेतली आहे की नाही याची चौकशी करण्याचा निर्णयही त्यांनी घेतला. ही नेमणूक केवळ यूपीएससीच्या निवड प्रक्रियेलाच डावलते असं नाही, तर न्यायसंगत प्रशासन आणि कायद्याच्या राज्याला देखील कमजोर करते असं मत संघटनांनी व्यक्त केलंय. प्रशासनामध्ये पारदर्शकता राखण्याच्या दृष्टीने दिनांक 17/7/2025 रोजी जारी केलेल्या नियुक्ती आदेश क्रमांक OE200PEG2025 त्वरित रद्द करावा अशी मागणी ते सरकारकडे करत आहेत. ही माहिती बेळगावमधील विविध सामाजिक संघटनांच्या वतीने प्रसिद्ध करण्यात आली आहे. Bureau report, KMM Marathi, Belgaum.